दिव्य तुझी राम भक्ती, भव्य तुझी काया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया. हादरली ही धरणी थरथरले आसमान, हादरली ही धरणी थरथरले आसमान. एकमुखान बोला बोला जय जय हनुमान, एकमुखान बोला बोला जय जय हनुमान. पवनपुत्र हनुमान की जय. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. 23 एप्रिल 2024 मंगळवारचा दिवस. या दिवशी आलेला आहे हनुमान जन्मोत्सव आणि तिथीनुसार म्हणाल तर या दिवशी आलेली आहे चैत्र पौर्णिमा. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चैत्र पौर्णिमा आणि हनुमान जन्मोत्सवाची संपूर्ण माहिती सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिलात तर योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय हनुमान. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, सुरुवातीला आपण पौर्णिमेची वेळ जाणून घेऊया. पौर्णिमा नक्की कधी लागणार आहे, कधी संपणार आहे, त्यानुसार आपल्याला पुढच्या गोष्टी व्यवस्थितपणे बोलता येतील. तर 23 एप्रिल 2024 वार आहे मंगळवार. त्या दिवशी पहाटे 3 वाजून 25 मिनिटांनी पौर्णिमा लागणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे ती असेल 24 एप्रिलची पहाट, तेव्हा 5 वाजून 18 मिनिटांनी पौर्णिमा संपणार आहे. बऱ्याच जणांना उत्तर रात्री हा शब्द कळत नाही, तर तुम्ही कॅलेंडरमध्ये बघितलं तर 22 एप्रिल 2024 सोमवारच्या उत्तर रात्री 3 वाजून 25 मिनिटांनी पौर्णिमा लागणार आहे आणि 23 एप्रिल 2024 मंगळवारच्या उत्तर रात्री 5 वाजून 18 मिनिटांनी पौर्णिमा संपणार आहे असं दिलेलं आहे. पण उत्तर रात्री म्हणजे काय तेच बऱ्याच जणांना समजत नाही. मग पौर्णिमेचा दिवस नेमका कोणता पाळायचा याबाबत सुद्धा अडचणी येतात किंवा मग कन्फ्युजन होतं नेमकं काय आहे. तर उत्तर रात्री या शब्दाचा अर्थ होतो रात्री 12 वाजेनंतरची वेळ, त्यामुळे कॅलेंडरमध्ये असं दिलेलं असतं. मी तुम्हाला दोन्ही प्रकारे समजावून सांगितलं, त्यानुसार तुम्हाला कळलं असेल की 24 तारखेच्या पहाटे 5 वाजून 18 मिनिटांनी पौर्णिमा संपणार आहे. आता आपण पौर्णिमेच्या दिवशी नेमकं काय काय करायचं आहे याबद्दलची माहिती जाणून घेऊया. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठून अंघोळ करून घ्यायची आहे. आपल्याला सूर्य उगवण्याची जी काही वेळ आहे ती अजिबात टाळायची नाहीये, कारण त्याच वेळेला आपल्याला भगवान हनुमानांची किंवा मारुतीरायांची पूजा करायची आहे. तर काय करायचं, सर्वात प्रथम जेव्हा सूर्य उगवण्याची जी वेळ असते त्या वेळेच्या अगोदरच एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोड्याशा अक्षता, कुंकू आणि एक लाल रंगाचं फूल ठेवायचं. हवं तर तुम्ही थोडासा गूळसुद्धा त्या पाण्यामध्ये टाकू शकता. तर हे पाणी आपल्याला कशासाठी लागणार आहे, सूर्यदेवांना अर्घ्य देण्यासाठी.
त्यानंतर दुसरी गोष्ट तुम्हाला अशी करायची आहे, औक्षणासाठी एक ताट तयार करायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला पिठाचा दिवा बनवायचा आहे. गव्हाच्या पिठाचा एक दिवा बनवायचा, त्यामध्ये दुहेरी वात लावायची आणि या पिठाच्या दिव्याच्या दोन्ही कडेने तुम्हाला बळी बनवायची आहे. म्हणजेच काय, पिठाचे दोन मुटके. जसं आपण भाऊबीजेला आपल्या भावाचं औक्षण करण्यासाठी गव्हाच्या पिठाचा दिवा बनवतो आणि या दिव्याच्या दोन्ही साईडला ठेवण्यासाठी आपण पिठाचे मुटकेसुद्धा बनवतो, तर त्याला खरा शब्द आहे बळी. त्याच पद्धतीचं औक्षणाचं ताट आपल्याला तयार करायचं आहे. दिव्यामध्ये तूप घालायचं नाही तर तेल घालायचं आणि एक थोडासा कुंकवाचा गंध तयार करायचा, अक्षता ठेवायच्या, एखादं लाल रंगाचं फूल ठेवायचं. खरं तर चमेलीच्या फुलांना हनुमान जयंतीला विशेष महत्त्व आहे, पण आपल्याला ती मिळतीलच असं नाही, त्यामुळे एखादं लाल रंगाचं फूलसुद्धा तुम्ही ठेवू शकता. थोडीफार मिठाई किंवा काहीतरी गोड पदार्थ तुम्ही त्यामध्ये ठेवू शकता. 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी, त्याचबरोबर एक काळा किंवा लाल रंगाचा करगोटासुद्धा तुम्हाला त्यामध्ये ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे औक्षणाचं ताट तयार होईल. सेम टू सेम जसं आपण भाऊबीजेला औक्षणाचं ताट तयार करतो, सेम त्याच पद्धतीचं ताट तुम्हाला सकाळी सकाळी हनुमानांची पूजा करण्यासाठी तयार ठेवायचं आहे. तर सर्वात पहिल्यांदा काय करायचं, जेव्हा सूर्य अगदी आकाशातून निघतच असतो तेव्हा कसा लालबुंद दिसतो, त्याची किरणही पडलेली नसतात, अगदी काहीतरी लाल गोळा समोरून निघत आहे, पूर्व दिशेकडून निघत आहे असं आपल्याला जेव्हा दिसतं, अगदी त्याच वेळेला आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. म्हणजेच काय, आपण तांब्यामध्ये जे काही पाणी आणि त्यामध्ये अक्षदा, लाल फूल, त्याचबरोबर काय टाकलं होतं, कुंकूसुद्धा टाकलं होतं, तर अशा पाण्याचं आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः. स्त्रियांनी ओम घृणी सूर्याय नमः हा मंत्र म्हणत म्हणत सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. सूर्याला अर्घ्य देताना सगळंच पाणी वापरलं पाहिजे असं काही नाही, त्यातलं काही पाणी तुम्ही उरवूसुद्धा शकता. आणि त्यानंतर लगेचच तुमच्या डाव्या हाताला म्हणजेच उत्तर दिशेला तुम्हाला तोंड करायचं आहे. तर ते कशासाठी करायचं, तर हनुमानजींना अर्घ्य द्यायचं आहे तुम्हाला उत्तर दिशेला तोंड करून. बरेच जण आता असं विचारतील की हनुमानांची दिशा तर दक्षिण दिशा मानली जाते, पण जेव्हा आपण उत्तर दिशेला तोंड करून हनुमानजींना अर्घ्य देतो किंवा त्यांच्यासाठी ते पाणी अर्पण करतो, तर जणू काही हनुमानांचा चेहरा आपल्यासमोर आहे किंवा त्यांची प्रतिमा आपल्यासमोर आहे. म्हणजेच काय, हनुमानजींचा चेहरा जो असेल तर तो दक्षिण दिशेला असेल, त्यामुळे आपल्याला उत्तरेकडे तोंड करून ते अर्घ्य द्यायचं आहे किंवा पाणी अर्पण करायचं आहे. तर इथे तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल की हनुमानांचा फोटो किंवा मूर्ती आपल्याला काही आपल्या घरामध्ये ठेवायची इच्छा असेल तर ती उत्तर भिंतीला लावायची, जेणेकरून दक्षिण दिशेला हनुमानांचा चेहरा होईल. मग पंचमुखी हनुमान असेल किंवा जी कोणती हनुमानांची प्रतिमा तुमच्याकडे असेल तर ती तुम्हाला उत्तर भिंतीला लावायची आहे, जेणेकरून त्यांचं फेसिंग जे आहे म्हणजे चेहरा जो आहे तो दक्षिण दिशेला असेल.
मी तुम्हाला हा जो काही विधी सांगत आहे तो घरातील स्त्रियांनी केला तरीसुद्धा चालेल, पुरुषांनी केला तरीसुद्धा चालेल, पण प्रत्येक कुटुंबामध्ये हा विधी व्हायलाच हवा, कारण हनुमान जन्मोत्सव हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. चैत्र पौर्णिमासुद्धा अत्यंत महत्त्वाची तिथी आहे आणि हनुमानांकडे आपण जर बघितलं तर बुद्धी, तेज, बल या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे आहेत आणि चिरंजीवी हनुमान म्हणून आपण त्यांच्याकडे बघतो, तर त्यांची पूजा, त्यांचा जन्मोत्सव प्रत्येक घरात साजरा व्हायला हवा. यामध्ये तुम्हाला कुमार, कुमारिका, त्याचबरोबर गर्भवती किंवा मग विधवा असा कोणताही भेद करायचा नाही आहे. सगळेजण ही पूजा करू शकता. प्रत्येक कुटुंबातील एका व्यक्तीने जरी ही पूजा केली तरीसुद्धा संपूर्ण कुटुंबाला भगवान मारुतीरायांचा आशीर्वाद नक्की मिळतो. त्या कुटुंबावर कोणत्याही प्रकारचं संकट येत नाही. तर मी तुम्हाला सांगितलं होतं की उत्तरेला तोंड करून मारुतीरायांना सर्वप्रथम पाणी अर्पण करायचं, त्यानंतर आपलं औक्षणाचं ताट घ्यायचं, सगळ्यात पहिल्यांदा कुंकू वाहायचं. शक्यतो मग तुम्ही त्या कुंकवाचा गंध नाही केला तरीसुद्धा चालेल, कोरडं कुंकू तुम्ही उत्तरेला वाहू शकता. त्यानंतर अक्षता वाहायच्या. आपण औक्षणाच्या ताटामध्ये जे 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी ठेवली होती तर तीही जणू काही आपण त्यांच्या डोक्यावरून ओवाळतोय. जसं आपण आपल्या भावाला ओवाळताना कसं करतो, 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी घेतो आणि ती त्याच्या डोक्यावरून ओवाळतो, त्याच पद्धतीने ओवाळल्यासारखं करायचं. त्यानंतर करगोटासुद्धा आपण त्यांना देतोय, या पद्धतीने करायचा आणि पुन्हा तो करगोटा तुमच्या ताटामध्ये ठेवायचा. सगळ्यात शेवटी काय करायचं, आपण जे औक्षणाचं ताट संपूर्णपणे तयार केलेलं आहे त्यामध्ये पिठाचा दिवा लावलेला आहे, तर या ताटाने आपल्याला आरती उतरवायची आहे, म्हणजेच काय त्यांचं औक्षण करायचं आहे. त्या ताटाने आपल्याला उत्तर दिशेला तोंड करून ओवाळायचं आहे. अशा पद्धतीने सकाळी सकाळी सूर्योदयाच्या वेळा आपल्याला हनुमानांची ही अशा पद्धतीची पूजा करायची आहे. याची काय काय कारणं आहेत तीही मी तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगते. तर तुम्हाला हनुमानांची एक पौराणिक कथा आहे ती माहितीच असेल की छोटे जे बालस्वरूप हनुमान होते, तर एकदा काय झालं, त्यांना सकाळी सकाळी सूर्य उगवताना एकदम लालबुंद असा दिसला किंवा काहीतरी फळ आहे असं त्यांना वाटलं आणि त्यांना भूकही लागली होती. तर त्यांनी त्यांची आई माता अंजनी यांच्याकडे हट्ट केला की आई मला ते पिकलेलं फळ खायचं आहे. आई सांगत होती, बाळा ते फळ नाही आहे, ते भगवान सूर्यदेव आहेत. पण हनुमानांचा हट्ट इतका होता की मला ते पाहिजेच. आणि ते हनुमानांना आपण वायुपुत्र म्हणतो, म्हणजे त्यांना आकाशामध्ये किंवा जमिनीपासून वरती असं उडता येत होतं. तर छोटे हनुमान लगेच तिथे गेले, पण सूर्याची उष्णता इतकी होती की त्यांना त्या उष्णतेमुळे तव आली, ते तिथपर्यंत जाऊ शकले नाही. सूर्याच्या काही किरणांनीच त्यांना म्हणजे इतकं त्यांचं तोंड जे आहे ते इतकं पोळल्यासारखं झालं, त्यामुळे हनुमानांचा चेहरा जो आहे तो लालसर आहे असं म्हटलं जातं. तर त्या आख्यायिकेमुळे किंवा त्या पौराणिक संदर्भामुळे अगदी सूर्योदयाच्या वेळाच आपल्याला ही हनुमानांची पूजा करायची आहे.
तर स्त्रियांनी सुद्धा घरच्या घरी या पद्धतीने पूजा करण्याचं कारण हेच की बऱ्याच ठिकाणी स्त्रियांना हनुमानांच्या मंदिरामध्ये प्रवेश दिला जात नाही, कारण ते ब्रह्मचारी आहे, त्यांना स्त्रियांचा स्पर्श चालत नाही आणि प्रत्येक स्त्रीला हनुमानजी जे आहे ते एका आदर्श स्वरूपात बघतात किंवा मग स्त्री जी आहे ती त्यांच्यासाठी मातेच्या ठिकाणी आहे, बहिणीच्या ठिकाणी आहे. तर या सगळ्या गोष्टींमुळे महिलांनी मारुतीरायांना स्पर्श करू नये, दुरून त्यांची पूजा करावी. हनुमान चालिसाचं पठण त्या करू शकता किंवा मग ओम हम हनुमते नमः या मंत्राचा त्या जप करू शकता. श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा सुद्धा जप करू शकता. जेव्हा तुम्ही अशा पद्धतीचं औक्षण करतात सकाळी सकाळी, तेव्हासुद्धा तुम्ही तुमच्या मुखामध्ये यापैकी काही का होईना शब्द ठेवा किंवा हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, म्हणजे यापैकी मी तुम्हाला जे जे मंत्र सांगितले त्यापैकी काही का होईना तुमच्या मुखामध्ये असू द्या, नुसती मुक्याने पूजा करू नका. आता बरेच जण हे विचारतील की आमच्याकडे फोटो आहे तर मग आम्ही पूजा कशी करायची. सेम याच पद्धतीने तुम्ही फोटो ठेवून हनुमानांची पूजा करू शकता. पण मी तुम्हाला जी काही पूजा सांगितली सूर्योदयाच्या वेळेसची आणि तीही आपल्या बाहेर उभं राहून आपल्या अंगणामध्ये किंवा मग सूर्य उगवतो तर मोकळ्या आकाशामध्ये आपण जी काही पूजा करतो तर युनिवर्स म्हणजे ब्रह्मांड आपल्या साथीला असतं, साक्षीला असतं आणि ही पूजा अतिशय फलदायी ठरते. त्यामुळे अशा पद्धतीची पूजा करायला अजिबात विसरू नका. हनुमानांची या पद्धतीने पूजा करून झाली की त्यातला फक्त 1 रुपया आणि सुपारी उचलायची. सुपारी तुम्ही कोणत्याही एखाद्या पूजेत नंतर वापरू शकता. 1 रुपयाचं नाणं तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवू शकता आणि त्यातला जो करगोटा असेल तो तुम्हाला जर पायामध्ये धागा बांधण्याची इच्छा असेल, बरेच जण काळा धागा बांधतात पायामध्ये, तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला तो करगोटा वापरता येईल किंवा गळ्यामध्ये म्हणा, हातामध्ये म्हणा किंवा दंडावर म्हणा. तर या कारणासाठी तुम्ही तो काळा धागा एक हनुमानांचा आशीर्वाद म्हणून वापरात आणू शकता. आता औक्षणाच्या ताटातल्या या वस्तू तर आपण काढल्या. आता यानंतर आपल्याला यामध्ये काय ठेवायचं आहे, त्या ताटामध्ये तुम्हाला एक केळी ठेवायची आहे, थोडेसे फुटाणे आणि गूळसुद्धा ठेवायचा आहे. अजून तुम्हाला काय ठेवता येईल तर एकतर तुम्ही रुईचं पान घेऊ शकता, त्याच्यावर श्रीराम किंवा राम हे जे अक्षर आहे ते कुंकवाने लिहू शकता. त्यासाठी तुम्ही एखाद्या काडीचा वापर केला, राम हा शब्द किंवा रामांचं नाव लिहिण्यासाठी तरीसुद्धा चालेल किंवा मग चंदनाने सुद्धा तुम्ही राम लिहू शकता. पण हनुमानजींना कुंकू म्हणजे सिंदूर अतिशय प्रिय आहे किंवा शेंदूर त्यांच्या दगडी मूर्तीवर लावण्याची पद्धत आहे, तर त्यामुळे तुम्ही कुंकू वापरलं तरीसुद्धा चालेल. आणि ज्यांना रुईचं पान भेटणार नाही त्यांनी विड्याचं पान घ्या किंवा आंब्याचं पान घ्या आणि त्याच्यावर राम हा शब्द लिहायला विसरू नका.
तर या वस्तू तुम्हाला त्या ताटामध्ये ठेवायच्या आहे. एक नारळसुद्धा ठेवायचा आहे. थोडंसं पाणी असेल तर ते तुम्ही एखाद्या तांब्यामध्ये किंवा ग्लासमध्ये किंवा छोट्याशा लोटी फुलपात्रामध्ये भरून ठेवू शकता. हे सगळं साहित्य तुम्हाला बाहेर तुमच्या अंगणामध्ये म्हणा किंवा मग घराच्या छतावर म्हणा ठेवायचं आहे. आपल्या औक्षणाच्या ताटामध्ये तो पिठाचा दिवासुद्धा प्रज्वलित असणार आहे. तर त्या वातीची दिशा तुम्ही उत्तरेला करू शकता किंवा दक्षिणेला केली तरीसुद्धा चालेल. आणि या ताटामध्ये आपण जो नारळ ठेवणार आहोत तर तो तुम्ही वाढवायचा आहे, म्हणजे घरातल्या पुरुषांनी तो फोडायचा आहे, त्यातला काही प्रसाद त्या ताटामध्ये ठेवायचा आणि बाकी जो प्रसाद असेल तो तुम्ही घरातल्या सर्व सदस्यांनी वाटून खाल्ला तरीसुद्धा चालेल. हे सगळं जे काही आपण त्या ताटामध्ये ठेवतो म्हणजे गुळ फुटाणे किंवा काहीतरी मिठाई किंवा केळी, हे जे फळ आहे आणि पिठाचा दिवा काही वेळाने शांत होईल आणि मुटकेसुद्धा असणार आहे. तर जणू काही आपण ते छतावर किंवा आपल्या अंगणामध्ये ते ताट ठेवून दिलं तर पशुपक्ष्यांना या गोष्टी आपण दान केल्या आहेत असा त्याचा अर्थ होतो. आणि बऱ्याच भागांमध्ये वानरांचा सुद्धा संचार असतो, म्हणजे बरेच जे खेडेगाव आहेत किंवा काही शहरांमध्ये सुद्धा बघा घरांवरून इकडून तिकडे आपल्याला वानर किंवा माकड या ज्या प्राण्यांच्या जाती आहेत त्या इकडून तिकडे आपल्याला उड्या मारताना किंवा फिरकताना दिसतात. तर हनुमान जे आहेत ते वानर अवतार आहेत, तर त्यांचा आशीर्वाद मिळाल्यासारखंच आहे आपल्याला. जर खरंच त्यांनी येऊन ते खाल्लं तर चांगलंच आहे. आणि ज्यांच्याकडे ते येत नसतील म्हणजे वानर माकड या ज्या प्राण्यांच्या जाती आहेत त्या येत नसतील, पण कोणत्याही पशुपक्ष्यांनी हे सगळं तुम्ही त्या ताटामध्ये ठेवलेलं आहे ते खाल्लं तर मुक्या जीवांना तुमच्याकडून हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्ताने अन्नदान झालं असा त्याचा अर्थ होतो. सध्या चालू आहे उन्हाळ्याचे दिवस, अगदी कडाक्याच्या उन्हाळ्यात हनुमान जन्मोत्सव येत असतो. बऱ्याच वेळा असं होतं की सर्व प्रकारची पिकं जी आहेत ती निघालेली असतात, शेतामध्ये उन्हाळ्यात कोणत्याही प्रकारची पिकं नसतात, तर मग पक्ष्यांना प्राण्यांना काही धान्य किंवा अन्नपाणी लवकर मिळत नाही. कडाक्याच्या उन्हामध्ये घरात राहूनसुद्धा आपल्या अंगाची किंवा आपल्या संपूर्ण शरीराची एवढी काहिली होते, तर प्राण्यांना पक्ष्यांना आपण पाण्याची जी भांडी आहेत ती भरून ठेवली पाहिजे. तर या निमित्ताने आपण जे काही औक्षणाचं ताट, त्याबरोबर पाणी आणि जे अन्नपदार्थ ठेवत आहोत तर त्याचा उद्देश एकच असणार आहे, आपल्याकडून या मुक्या जीवांना काहीतरी का होईना अन्नदान किंवा पाण्याचं दान होईल. आणि ज्यांच्याकडे म्हणजे ते ताट ठेवूनसुद्धा ते पदार्थ खाल्ले गेले नाहीत किंवा पशुपक्षी तिथे आलेच नाही, तर मग दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारच्या दिवशी तुम्ही काय करू शकता, ते सगळे पदार्थ एकत्रित एखाद्या पिशवीमध्ये वगैरे भरून जिथे तुम्हाला गाई वगैरे किंवा कुत्रे काही प्राणी वगैरे दिसतील तर त्यांना तुम्ही ते खाऊ घालून देऊ शकता. मी तुम्हाला दोन्ही प्रकारचे पर्याय सुचवलेले आहेत. आणि पुरुष तर मंदिरामध्ये जाऊ शकता, तुमच्या आसपास कुठे हनुमानांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही एखाद दोन तेलाचे दिवे लावून येऊ शकता. कारण आता हनुमानांच्या मंदिरामध्ये बऱ्याच ठिकाणी तेल अर्पण करण्याला बंदी आहे. कारण काय होतं, हनुमानांच्या ज्या मूर्ती असतात त्या शक्यतो दगडी स्वरूपात बनवलेल्या असतात आणि त्यावर जर आपण तेल वाहिलं तर त्या मूर्तींची किंवा त्या दगडांची झीज होते असं म्हटलं जातं. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी शक्यतो आता बंदी असते की मूर्तीवर तेल वगैरे वाहू नये. शनी मंदिरात सुद्धा तसंच असतं.
तर मग आपण ते तेल वाहण्यापेक्षा घरूनच एक दोन पंत्या घेऊन जायच्या आणि त्यामध्येच थोडंसं तेल टाकायचं आणि हनुमानांच्या मंदिरामध्ये तुम्ही नारळ फोडून येऊ शकता, दिवे लावून येऊ शकता, गुळ फुटाणे तुम्हाला जे काही वाहायचं आहे, फळं वाहायची आहेत तर तीसुद्धा वाहून येऊ शकता. जर मंदिरात त्या दिवशी गर्दी कमी असेल किंवा मग बसायला वगैरे तुम्हाला जागा असेल तर तिथेच तुम्ही हनुमान चालिसाचं पठण करू शकता. सुंदरकांड तुम्हाला वाचता येईल किंवा मग भीमरूपी महारुद्रा हे जे काही हनुमानांचं स्तोत्र आहे, मारुती स्तोत्र, तर हे सुद्धा अतिशय प्रभावी स्तोत्र आहे, तर ते सुद्धा तुम्हाला म्हणता येईल. मनोजवम मारुततुल्यवेगम जितेंद्रियम बुद्धिमता वरिष्ठम वातात्मजम वानरुत्थमुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये हा हनुमानांचा श्लोक आहे, हा सुद्धा तुम्ही म्हणू शकता. मी तुम्हाला हवं तर स्क्रीनवर सुद्धा देते. तुमच्या घरातील लहान मुलांना सुद्धा तुम्ही भीमरूपी महारुद्रा शिकवलं पाहिजे किंवा हळूहळू त्यांच्याकडून ते म्हणून घेतलं पाहिजे. एकदा तुम्ही त्यांना शिकवलं, म्हणायला लावलं तर काही दिवसातच लहान मुलांचं ते पाठ होईल आणि मुलांनासुद्धा बुद्धी, तेज, बल या सगळ्या गोष्टी हळूहळू प्राप्त होतील. हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्ताने बऱ्याच ठिकाणी म्हणजे जिथे आपल्याला फुलं मिळतात, देवांचे हार मिळतात, तर तिथे रुईच्या पानाफुलांची माळसुद्धा मिळतेच. तुम्हाला ती मिळाली तर तीसुद्धा तुम्ही मंदिरात घेऊन जाऊ शकता आणि हनुमानांना ती अर्पण करू शकता. चैत्र पौर्णिमा असल्यामुळे दिवसभरात आपण काय काय करू शकतो, बऱ्याचशा गोष्टी आहेत करण्यासारख्या. तर पौर्णिमा म्हटलं की त्या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांची पूजा करण्याची पद्धत आहे किंवा मग सत्यनारायणसुद्धा केला जातो. तुम्हालासुद्धा या पौर्णिमेला सत्यनारायण वगैरे करायचा असेल तर नक्कीच करू शकता. त्याचबरोबर आपल्या कुलस्वामिनीची सेवासुद्धा चैत्र पौर्णिमेला करणं विशेष महत्त्वाचं मानलं जातं. तर तुम्ही या दिवशी कुलस्वामिनीला हळदी कुंकवाच्या पाण्याने स्नान घालू शकता किंवा मी तुम्हाला 2 दिवसाच्याच म्हणजे 2 दिवसा अगोदर जो काही व्हिडिओ शेअर केला त्यामध्ये सुद्धा एक सुंदर असा कुंकुमार्चनाचा विधी सांगितलेला आहे, पण तो आपल्याला पौर्णिमेच्या पहाटेच करायचा असतो. जमलं तर तो करा, नाहीतर मग जेव्हा तुम्ही सकाळी पूजा कराल तर तेव्हा कुलदेवीच्या टाकाला किंवा मूर्तीला स्नान वगैरे घालून नंतर त्या देवीच्या टाकावर, म्हणजे टाक असेल तर टाक, मूर्ती असेल तर मूर्ती, देवीच्या चरणांपासून मस्तकापर्यंत तुम्हाला कुंकू वाहत जायचं आहे आणि कुंकू वाहत असताना तुम्ही तुमच्या कुलस्वामिनीच्या नामाचा सतत जप करू शकता. तर ही जी गोष्ट आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. कुंकुमार्चन किंवा मग देवीची ओटी भरायची तुमच्याकडून राहिली असेल तर ती भरा. या दिवशी देवीला लिंबू हे फळ अर्पण करण्याची पद्धत आहे, तर तेही करू शकता. पौर्णिमा असल्यामुळे दिवसभरात तुम्ही जेव्हा म्हणजे सगळ्या देवांची पूजा करतात तर माता लक्ष्मीच्या मूर्ती शेजारी तुम्हाला एका मातीच्या भांड्यामध्ये थोडंसं दूध, त्यामध्ये कच्चे तांदूळ आणि साखर ठेवायची आहे. हे तुम्ही झाकून ठेवलं तरीसुद्धा चालतं, उघडं ठेवलं तरीसुद्धा चालेल. आता तुमच्या घरामध्ये काही पाळीव प्राणी वगैरे नसतील तर मग तुम्ही ते झाकून नाही ठेवलं तरीसुद्धा चालेल किंवा मग असतील तर थोडंफार झाकून ठेवा, थोडंसं काळजीपूर्वक ते ठेवा. आणि रात्री जेव्हा चंद्रोदय होतो तेव्हा पतीपत्नींनी दोघांनी मिळून किंवा मग एकट्याला शक्य होत असेल तर एकट्याला, तर चंद्रदेवांकडे बघत तुम्हाला ते जे दूध, त्यामध्ये तांदूळ, साखर आपण जे मिश्रण ठेवलेलं असतं देवी लक्ष्मीजवळ, तर ते अर्पण करायचं असतं. यामुळे काय होतं, पतीपत्नीच्या जीवनामध्ये एक गोडवा येतो, माधुर्य येतं. किंवा मग ज्यांच्या कुंडलीमध्ये शुक्रग्रहाची कमजोरी सांगितलेली असते, शुक्रग्रह तुमचा कमजोर आहे, तर तो मजबूत करण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. आणि पौर्णिमा म्हटलं की त्या दिवशी चंद्र जो आहे तो आपल्याला पूर्ण दिसतो, त्यामुळे सुद्धा चंद्राचं अशा पद्धतीने औक्षण करण्याची किंवा चंद्राला अशा पद्धतीने अर्घ्य देण्याची पद्धत आहे, नक्कीच तुम्ही करू शकता. आणि महिलांनी या दिवशी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर सकाळी सकाळी, म्हणजे जेव्हा तुम्ही तुमच्या म्हणजे सकाळच्या ज्या पूजा अर्चा तुमच्या चालू असतात, तुळशीची पूजा, सूर्यदेवांचं अर्घ्य, हनुमानांची पूजा किंवा बऱ्याच जणी उंबरठ्याची, मुख्य दरवाजाची पूजा करतात, तर मग मुख्य दरवाजावर तुमच्या दोन्ही हातांचे छाप लावायला विसरू नका. याला म्हणतात पंचसुलक. तर आपल्या दोन्ही हातांना ठसे तुम्ही कशाचे करू शकता, एक ठसा हळदीचा, एक ठसा कुंकवाचा. आणि स्त्रियांनीच काय करायचं, आपल्या घरातील ज्या स्त्रिया असतात त्यांना कुलस्त्री असं म्हटलं जातं आणि कुलदेवीची सेवा आपल्याला या दिवशी करायची असते. त्यामुळे स्त्रियांनी आपल्या दोन्ही हाताच्या पंजांचे ठसे मुख्य दरवाजावर लावायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही तुमच्या अंगणामध्ये म्हणा किंवा तुळशीजवळ म्हणा किंवा तुमच्या देव्हाऱ्याजवळ म्हणा, काही का होईना शुभचिन्हांची रांगोळी काढायला अजिबात विसरू नका. चैत्र महिना म्हटलं की या महिन्यामध्ये चैत्रांगण काढण्याला विशेष महत्त्व असतं. चैत्रांगणामध्ये काय असतं की सगळ्या प्रकारची शुभचिन्ह त्या रांगोळीमध्ये असतात आणि अशी रांगोळी संपूर्ण चैत्र महिनाभर बऱ्याच महिला काढतात. तर तुम्हाला एवढं सगळं काढणं शक्य असेल तर तसं काढा, तुमच्याकडे डायरेक्ट त्याचा साचा असेल तर अगदी त्याच्यावरून रांगोळी फिरवली की संपूर्ण चैत्रांगण तुमच्या अंगणामध्ये उमटू शकतं. पण नसेलच तर काही का होईना शुभचिन्ह, जसं की स्वस्तिक असेल, शंख असेल, गदा असेल किंवा तुम्हाला रांगोळीने दिव्यांच्या प्रतिकृती काढता येत असतील तर तशासुद्धा तुम्ही रांगोळीने काढू शकता आणि त्याच्यावरसुद्धा हळदी कुंकू वाहून त्या रांगोळीची पूजा करू शकता. हे झालं सगळं दिवसभराच्या बाबतीत. या सगळ्या गोष्टी सुचवण्याचं कारण हेच आहे की चैत्र महिन्यामध्ये म्हणजे आत्तापर्यंत चैत्र नवरात्री झाली, त्यामध्ये जर तुमच्याकडून या गोष्टी करायच्या राहून गेल्या असतील, म्हणजे देवीची ओटी वगैरे भरणं असेल, तर मग ते तुम्हाला पौर्णिमेला नक्कीच करता येईल. आपल्या वणीगडावर चैत्र महिन्याचा जो काही उत्सव असतो तो अतिशय पाहण्यासारखा असतो आणि चैत्र पौर्णिमेला सुद्धा बरेच भाविक भक्त तिथे दर्शनाला जातात. तर आपल्याला तिथे जाणं वगैरे शक्य नसेल तर घरच्या घरी या सगळ्या सेवा आपल्याला करता येतील आणि पौर्णिमेचा दिवस आपण अगदी सत्कारणी लावू शकतो.
यानंतर संध्याकाळी म्हणजे दिवे लागणीच्या वेळा आपल्याला काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. तुम्हा सर्वांना माहिती आहे की नाही मला माहीत नाही, म्हणजे किती जणांना माहिती आहे. तर हनुमानांना 11 पिठाचे दिवे अर्पण करण्याची पद्धत आहे. मग तो मंगळवारचा दिवस असो, शनिवारचा दिवस असो किंवा शनी अमावस्या असो किंवा आपला हनुमान जन्मोत्सव असो. तर मग तुम्ही काय करायचं, तुमच्या घरामध्ये तुम्हाला खूप म्हणजे काही ना काही त्रास असेल, काहीतरी पीडा तुमच्या मागे लागलेली असेल किंवा मग पाहिजे तसं सुख तुम्हाला तुमच्या घरामध्ये लाभत नसेल, तुमच्या मुलाबाळांना काही अडचणी येत असतील, तर तुम्ही काय करायचं, एका वाटीमध्ये तेल घ्यायचं. हे वाटीभर तेल आणि या तेलामध्ये तुम्ही प्रत्येकाने तुमचा चेहरा पाहायचा आहे तेलामध्ये, म्हणजे ती वाटी घेतली का तेलाची प्रत्येकाच्या हातात द्यायची आणि घरातल्या प्रत्येक व्यक्तीने आपला चेहरा त्या तेलामध्ये पाहायचा. त्यानंतर काय करायचं, तुम्हाला जमलं तर पुन्हा तुम्ही गव्हाच्या पिठाचा दिवा तयार करा, त्यामध्ये 4 वाती लावा, चौमुखी वातीचा दिवा आपण ज्याला म्हणू शकतो. आणि तुम्ही जे तुमची सावली, तुमचा चेहरा बघितलेलं जे तेल आहे ते त्या दिव्यामध्ये घाला आणि बाहेर एखाद्या ठिकाणी तो चौमुखी वातीचा दिवा तुम्ही ठेवून देऊ शकता. बाहेर ठेवणं शक्य नसेल तर घरामध्येच जिथे दक्षिण दिशा असेल किंवा मग दक्षिण दिशेच्या शेजारी म्हणजे घरातला एखादा कोपरा असेल तर तिथेसुद्धा तुम्ही हा चौमुखी वातीचा दिवा लावून देऊ शकता. ज्यांना शक्य होईल त्यांनी काय करा, ते जे तुम्ही तेल तुमचा चेहरा त्यामध्ये पाहिलेला असेल तर मग पिठाचे 11 दिवे तयार करून प्रत्येक दिव्यामध्ये तुम्ही ते थोडं थोडं तेल घाला आणि ते दिवे जे आहे ते तुमच्या उत्तर भिंतीला म्हणजेच काय दक्षिणेकडे तोंड करून म्हणजे दक्षिणेला त्या वातींची दिशा येईल अशा पद्धतीने ते 11 दिवे लावू शकता. तर 2 पर्याय मी तुम्हाला सुचवलेले आहे. एकतर तुम्ही सर्वांचा चेहरा पाहून ते जे तेल आहे ते चौमुखी वातीच्या दिव्यामध्ये घालू शकता किंवा मग पिठाचे 11 दिवे तयार करून त्या प्रत्येक दिव्यामध्ये ते तेल घालू शकता. यामध्ये तुम्हाला दुहेरी वाती करण्याची गरज नाही, तुम्ही एकेरीच वात करू शकता. कारण दुःख, पीडा या ज्या गोष्टी घालवण्यासाठी आपण काही उपाय करतो तर त्यामध्ये एकेरी वातीचाच दिवा लावला जातो. नकारात्मकता घालवण्यासाठी अशाच पद्धतीच्या एकेरी वातींचे दिवे लावण्याची पद्धत आहे. तर मग नक्की करा तुम्ही हा उपाय, यामुळे तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी भरभरून येईल आणि तुम्हाला ज्या काही पीडा असतील तर त्या हनुमानांच्या कृपेने नक्कीच नष्ट होतील. आजचा व्हिडिओ कदाचित मोठा झाला असेल, पण ह्या व्हिडिओतून मला तुम्हाला जी काही उपयुक्त माहिती द्यायची होती ती मी देण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण उद्याच आलेली आहे हनुमान जयंती. अगदी हनुमान जयंतीच्या आदल्या दिवशी हा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करत आहे. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.